नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे the page pathway. तर आजचा काय विषय आहे तो तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल. तर ज्यांना कोणाला यूट्यूबर बनायचं असेल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि खूप कामाचा व्हिडिओ आहे. मी एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती म्हणजे स्टार्ट टू मोनेटाईजपर्यंत सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा हा प्रयत्न असेल माझा. तर व्हिडिओ कदाचित ला लाँग होऊ शकतो, तर तुम्ही पूर्ण बघा. चला तर मग चालू करूया. तर माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझ्यासारखंच यूट्यूबर बनायचं आहे दोन हजार पंचवीसमध्ये तर तुम्ही सर्वात पहिले काय करायला पाहिजे ते मी सांगते. तुम्ही जर कोणाचं तरी मोटिवेशन घेऊन आलेला असाल व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा यूट्यूबर बनण्यासाठी, तर सर्वात पहिले तुम्हाला जी स्टेप करायची आहे ती डोक्यातून हे काढून टाकायचं आहे की मी याच्यासारखी होईन किंवा मी त्याच्यासारखी होईन. तुम्ही स्वतःमध्ये एक वेगळी एनर्जी आहात, वेग एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी आहात आणि तुम्ही तुमच्यामध्ये परफेक्ट आहात. पहिले तर हे एक वाक्य डोक्यात टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक युनिक, जे यूट्यूबवर कधीच नाव नाही आहे ते असं नाव तुम्हाला निवडायचं आहे. कोणाच्याही चॅनलचं नाव कॉपी करायचं नाही आहे. तुमच्या तुमच्या डोक्यात जी जे कोणतं नाव येईल ते तुम्ही निवडायचं आहे आणि ते तुमच्या यूट्यूब चॅनलला द्यायचं आहे. याने काय होईल, यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये तुमचं नाव हे युनिक नाव म्हणून सेव्ह होईल आणि ते पुढे सजेस्ट केलं जाईल. त्याने चॅनल ग्रो होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आणि यूट्यूबचं नाव जसं मी माझ्या आधीच्या व्हिडिओत पण सांगितलं आहे की चेंज करू नका सारखं सारखं, एक ते दोन वेळा ठीक आहे, त्यानंतर यूट्यूबचं नाव चेंज व्हायला नाही पाहिजे. तर जर तुम्हाला इथे पण मी एक टीप देते, जर तुम्हाला काय नाव ठेवावं हे सुचतच नसेल तर एक काम करा, स्वतःचं जे नाव आहे फर्स्ट नेम आणि लास्ट नेम ते ठेवा आणि त्यानेच तुम्ही तुमची ओळख. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव तर डिसाईड केलं जाता बरोबर, तर त्याचबरोबर तुम्हाला एक चांगला कंटेंट निवडायचा आहे. एक ते दोन टॉपिक असे निवडायचे आहे ज्यामध्ये तुम्हाला आवड असेल आणि ते टॉपिक तुम्ही तुमच्या चॅनलवर रन करायचे आहेत. त्यांचे व्हिडिओज तुम्हाला बनवायचे आहेत, लाँग फॉर्म आणि शॉर्ट फॉर्म दोन्ही, आणि ते तुम्ही रन करायचे आहेत. त्यानंतरचा तिसरा पॉईंट असा असेल तो म्हणजे शूटिंग. आता शूटिंग म्हटल्याबरोबर सर्वांच्या डोक्यात एक आलंच असेल की ही आपल्याला पैसे वेस्ट करायला लावणार किंवा पैसे इन्व्हेस्ट करायला लावणार. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक रुपयेसुद्धा इन्व्हेस्ट करायला लावणार नाही आहे. झिरो रुपीजमध्ये तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल स्टार्ट करून मॉनिटाईजपर्यंत नेऊ शकता आणि त्यानंतरची अर्निंगमधून तुम्ही तुमचं जे पण असेल ते तुम्ही खरेदी करू शकता. ट्रायपॉड असेल, मो मोबाईल चांगल्या क्वालिटीचा, ते सगळं. तर मी तुम्हाला सांगणार आहे पहिलं डिव्हाइस ते म्हणजे आपला सगळ्यांकडे असतो तो स्मार्टफोन. स्मार्टफोन कोणताही असो, त्याचा कॅमेरा असतो चांगला. आणि त्यानंतर जर तुमचा चांगला कॅमेरा नसेलच तर तुम्ही एक काम करू शकता, चांगले चांगले ॲप येतात कॅमेराचे, जे मी एखादे तुम्हाला सजेस्ट करून देईल, तर त्यामध्ये तुम्ही एखादे त्यामध्ये तुम्ही व्हिडिओज रेकॉर्ड करू शकता. आणि त्याच्यानंतर आला ट्रायपॉडचा प्रश्न. जर तुम्ही फेसिंगचे म्हणजे माझ्यासारखे फेसिंगचे लाँग व्हिडिओज बनवत असाल तर तुम्ही एखाद्या वॉलला असं स्टिक करून ठेवू शकता, जिथे तुमचा चांगला फेस दिसेल आणि तुम्ही व्हिडिओ क्रिएट करू शकता. त्यानंतर कुकिंगचं, जर तुम्हाला कुकिंगसाठी जर काही पाहिजे असेल तर तुम्ही एखाद्या डब्यात वगैरे स्टिक टाकून तुम्ही ते असं ट्रायपॉड करू शकता. आणि जर तुम्हा तुमच्या रेंजमध्ये असेल की ठीक आहे, मला माझं पूर्ण फोकस माझ्या यूट्यूबमध्ये करायचा आहे, तर तुम्ही अशा प्रकारचा ट्रायपॉड घेऊ शकता, जो मिशोवर one fifty to one sixty या रेंजमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे एकदम चीपेस्ट, पण त्याची क्वालिटी खूप चांगली आहे. आणि त्याला असं एक हे सुद्धा येतं बघा, लाईट्सचं, हे लाईट सोर्स आहे, त्यामुळे तुम्ही रिंग लाईट वगैरेची पण तुम्हाला यामुळे गरज भासत नाही आणि तुम्ही दोन्ही काम दीडशे ते एकशे साठ रुपयेमध्ये तुम्ही करू शकता. मित्रांनो, आता तुम्ही शूटिंग तर केलीत, पण सर्वात महत्त्वाचा पार्ट असा जो सर्वांच्याच डोक्याला हेडेक देतो तो म्हणजे शू व्हिडिओ एडिटिंग. आता जर तुम्ही एडिटिंग करताना हे दोन ॲप वापरले तर तुम्हाला सर्वात सोपं एडिटिंग होईल आणि छान असा व्हिडिओ बनवून तयार होईल. तर मी तरी आत्ता सुरुवातीला माझी पण स्टार्टिंग आहे, तर तुम्हीसुद्धा स्टार्टिंगला इनशॉट आणि व्हिडिओ गुरु नावाचे दोन ॲप आहेत, त्याच्यातून एक कोणताही वापरू शकता. दोघांमध्ये पण पेड व्हर्जन अवेलेबल आहे, पण जसं मी सांगितलं, मी आज तुम्हाला झिरो कॉस्टिंगमध्ये कसं यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं हे सांगणार आहे. तर तुम्ही काय करा, पूर्ण व्हिडिओ बनल्यानंतर एक्सपोर्ट करायच्या आधी व्हिडिओच्या लोगोवरती, आपल्या ॲपच्या लोगोवरती क्लिक करा. तिथे तुम्हाला ऑप्शन येईल की व्हिडिओ वॉचिंगचा. तिथे तुम्ही म्हणजे पाच ते सहा सेकंदचा व्हिडिओ असतो, तो तुम्ही जर वॉच केलात तर तुमचा जो लोगो असतो इनशॉट किंवा व्हिडिओ गुरु नावाच्या ॲपचा, तर तो निघून जातो आणि तुम्हाला तुमचा व्हिडिओ क्लिअर मिळतो, जसे माझे व्हिडिओज मला मिळतात. तर हे तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर बरेच लोक थंबनेलसाठी सुद्धा दुसरे दुसरे ॲप सजेस्ट करतात, बट मी इनशॉटच रेकमेंड करेल, कारण मी स्वतः थंबनेलसाठी इनशॉट ॲप वापरते. आता ते आलं, थंबनेलवरून विषय निघालाच आहे, तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बनवला, कंटेंट निवडला, छान असं कंटेंट तयार केलं, व्हिडिओ पण तयार केला, एडिटिंग पण झालं, पण जर तुमचं थंबनेल चांगलं नसेल तर तुमच्या व्हिडिओला रीच येऊनसुद्धा उपयोग नाही, इम्प्रेशनच येणार नाही. म्हणजेच काय, क जसं आपण स्क्रोल करत जातो यूट्यूब, तेव्हा आपल्याला होम पेजवरती चॅनल्स दिसतात, ठीक आहे. तर आपण आधी काय करतो, त्याचं थंबनेल बघतो, टायटल बघतो काय आहे ते, त्यानंतर आपण आधी आतमध्ये व्हिडिओ बघतो. तर त्यामुळेच तुम्हाला आतमध्ये जरी तुमचा कॉन्फिडन्स थोडा कमी असेल तरी तुमचं थंबनेल असं तुम्हाला बनवायचं आहे, असं तुम्हाला डिझाईन करायचं आहे की कोणी पण येईल आणि क्लिक करेल.
आता तुमचा व्हिडिओ अपलोड आहे, रेडी आहे अपलोड करण्यासाठी. तर तुम्ही जर व्हिडिओ अपलोड पण केला त्यानंतर तुम्हाला वाय टी स्टुडिओ ॲपची गरज पडेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे व्ह्यूज, ऑडियन्स चेक करू शकता, किती सबस्क्रायबर वाढले हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. बट आता इथे माझं तुम्हाला एक सजेशन असेल, जर तुम्ही दिवसातून दहा ते बारा वेळा, पंधरा वेळा वाय टी स्टुडिओ ओपन करता, नवीन क्रिएटर असतात त्यांना हे पटेल, कारण की ते तसंच करतात, वाय टी स्टुडिओ सारखं सारखं चेक करतात. चेक केल्याने काहीच होत नाही. पण माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट असेल, जर तुम्ही सारखं चेक करत असाल तर चेक केल्यानंतर तुम्ही डिमोटिवेट अजिबात होऊ नका. सुरुवातीला सर्वांनाच वेळ लागतो. जसं आपण कुठे नवीन ठिकाणी जातो, रिसेप्शनमध्ये, पार्टीमध्ये, तिथे आपल्याला सर्वजण ओळखत असतात का? ते नसतात. आपली ओळख निर्माण करण्यासाठी तिथेसुद्धा काहीतरी कालावधी लागतो. तर हे तर एक ॲप आहे, हे तर एक म्हणजे ए I tool आहे, जसं आपण बोलू शकतो की ज्यामध्ये तर खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही जर यूट्यूबवर येत असाल, तुम्ही यूट्यूब चॅनल जर स्टार्ट करत असाल तर तुमच्यामध्ये पेशन्स असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मी इथे छोटीशी टीप तुम्हाला अशी देणे देऊ इच्छिते की तुम्ही जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट करता तेव्हा तुम्ही सहा महिन्यांसाठी हे विसरून जा की वाय टी स्टुडिओमध्ये आपले व्ह्यूज दिसू शकतात किंवा सबस्क्रायबर दिसू शकतात. सहा महिने फक्त तुमचा फोकस असला पाहिजे, तो म्हणजे तुमचा व्हिडिओ बनवण्यावर, व्हिडिओ एडिट करण्यावर, शूटिंग करण्यावर आणि अपलोड करण्यावर. तुम्ही नवीन नवीन ट्रिक्स येतात यूट्यूबवर, असं फक्त तुम्ही टाका व्ह्यूज कसे वाढवायचे, तुम्हाला भरमसाठ ट्रिक्स त्याच्यामध्ये ट्रिक्स दिसतील, पण त्यातली एक ट्रिकसुद्धा किती काम करते नाही करत. शेवटी लोकं पैसे देऊन वाढवण्याचा पण ट्राय करतात, पण तुम्ही हे अजिबात करू नका. खूप लोकांना आता माझं इथे वाईट वाटेल की पैसे तुम्ही अजिबात घालवू नका यामध्ये, कारण तुम्ही स्वतःला सहा महिने द्या. सहा महिन्यामध्ये तुम्ही त्या कॉन्टेंटचा पण अभ्यास केलेला असतो, तुमचे व्हिडिओज म्हणजे प्रो होता तुम्ही व्हिडिओ बनवण्यामध्ये, एडिट करण्यामध्ये, त्यामुळे तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर ऑटोमॅटिक वाढायला लागतात. त्यानंतर मित्रांनो अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे कोणाचंही बघून, कोणाचंही मोटिवेट होऊन तुम्ही यूट्यूबच्या रेसमध्ये उतरू नका. तुम्हाला जर मनापासून वाटत असेल की माझा कॉन्टेंट वेगळा आहे, माझे विचार वेगळे आहेत आणि तरच तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट करा. आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं असेल तर त्याला क्विट करण्याचा अजिबात निर्णय घेऊ नका. तुमचं पण यूट्यूब चॅनल ग्रो होणार, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. आता इथपर्यंत आपण आलेलो आहोत, तर पुढे आपण बघूया की काय करायचं. तुम्ही कंटिन्यू मी बोलली तसं तीन ते सहा महिन्यासाठी व्हिडिओज अपलोड करता, तर यूट्यूबचा क्रायटेरिया तुम्ही सर्वात पहिले माहीत असला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट करता तेव्हा तुम्हाला यूट्यूबचा क्रायटेरिया हा माहीत असायलाच पाहिजे की थाउजंड सबस्क्रायबर पाहिजे, मिनिमम थाउजंड सबस्क्रायबर तुम्हाला पाहिजेत आणि त्यानंतर फोर थाउजंड वॉच आवर तुम्हाला कंप्लीट झालेला पाहिजे. या व्यतिरिक्त पण अजून बेनिफिट्स आहेत, बट ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कवर करेन. जर ते मी या व्हिडिओमध्ये कवर केले तर व्हिडिओ खूप जास्त लॉंग होईल आणि तुम्हाला जसं वाटेल की सर्वच एका इन्फॉर्मेशन एका व्हिडिओमध्ये दिली.
आता त्या व्यतिरिक्त जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या. पुढच्या अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येत राहतील. तर तोपर्यंत माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत.